सध्या बोईसर शहरात काही वर्षांपासून मोठ्या प्रमाणात गुन्हेगारीमध्ये वाढ झाली असून चोर पोलिसांना आव्हान देत असल्याचे चोरी करत दिसून येत आहे. एटीएम मशीन बाहेर असणाऱ्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांवर काळा स्प्रे मारून निष्क्रिय करत रविवारी पहाटे 3:30च्या सुमारास यशवंत सृष्टीमधील भर वस्तीत असणाऱ्या एसबीआयचे एटीएम मशीन फोडत चोरट्यांनी तब्बल 27 लाखांची रोकड रक्कम डल्ला मारत पसार झाल्याची घटना समोर आली आहे. बोईसर शहरातील यशवंत सृष्टी परिसरात एसबीआयचे एटीएम मशीन रविवारी पहाटे 3:30च्या सुमारास चार चाकीत असलेल्या चोरट्यांनी एटीएम मशीन बाहेरील व आजूबाजूच्या दुकानांसमोरील सीसीटीव्ही कॅमेऱ्यांवर काळा स्प्रे मारून निष्क्रिय करत सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. एटीएम मशीन फोडत 27 लाखांची रोकड रक्कम घेऊन पसार झाल्याची घटना ही घडली होती. रोकड काढल्यानंतर एटीएम मशीनमधील अलार्म काढून तोडण्यात आले असून आणि एटीएम मशीन पूर्णपणे जाळण्यात आले असून त्यामुळे पोलिसांच्या हाती काही लागणार नाही अशा प्रकारे चोरट्यांनी पोलिसांना एक आव्हानच दिले आहे. रविवारी सकाळी बोईसर पोलीस ठाण्यात माहिती मिळाल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेचे प्रभारी अधिकारी प्रदीप पाटील आणि त्यांची टीम घटनास्थळी दाखल झाली होती. सखोल तपास करत पुरावे गोळा करीत असल्याचे दिसून आले. बोईसर पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर या संपूर्ण घटनेनंतर पालघर जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी देखील घटनास्थळी धाव घेऊन माहिती घेतली व पुढील तपासाची चक्रे फिरवायला सुरुवात केली. जिल्ह्यात एटीएम केंद्रांवर अनेक ठिकाणी सुरक्षा रक्षकच नसल्याने अशा घटना वारंवार समोर आल्या आहेत. शहरातील एटीएम केंद्रांवर सुरक्षा रक्षक नसल्याने गैरप्रकार वाढले आहेत. काही भागात तळीराम चक्क केंद्रात जाऊन शटर अर्ध्यावर ओढून निवांत झोपतात. काही ठिकाणी दारांच्या काचा देखील फोडण्यात आलेल्या पाहायला मिळतात. पैसे घेण्याची प्रक्रिया सुरू असताना कोणतीही व्यक्ती आत घुसते आणि हिसका मारून क्षणार्धात फरार होऊ शकते, अशी स्थिती आता निर्माण झाली आहे. यामुळे ना सुरक्षा रक्षक ना सुरक्षित दारे, एटीएम केंद्रात असुरक्षित वारे.